वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने, प्रवचने, व्याख्याने ऐकण्यासाठी Suresh Maharaj Sul या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
तशी माणसं या शरीराला आली, पण या शरीराचा असा उपयोग करू लागले की अश्विन वद्य अमावास्या म्हणजे उघड सांगायचं मरण, ज्या वेळेला येईल त्यावेळेला कोणाला विचारणार आहात हिशोब, असं दिसल्यामुळं तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये आणि दोन गोष्टी सांगितल्या. हे मनुष्य शरीर आहे त्याची काय किंमत आहे, घराची किंमत काय, हे कळायला जसा काळ लागतो तसा आपल्या आयुष्यातल्या क्षणाला काय महत्व आहे हे कळायला तो काळ यावा लागतो. एरवी आपल्याला कळतच नाही काय करायचं आहे. रोज रविवार असला तरी काय उपयोग आहे त्याचा. हा केव्हा येईल सांगू? कवा येईल अंत, तो येईल न प्रयाणाते वेली राहाजी रांडा को सकल रांडा को रे सकल. आपण कोण आहोत? को हम कथमिदं जातं को अस्ति, कोण आहे याचा करता, मी कोण आहे, माझं कर्तव्य काय आहे, हे विसरून गेली माणसं. तुकाराम महाराज मोठे साधू, जगाच्या संबंधानं कळकळ, त्यांनी विचार केला. मी दृष्टांत सांगत असतो, आता परीक्षेचा हंगाम आहे आणि परीक्षेचे निकाल बिकाल लागतात. यावेळेला काही मुलं असे असतात की त्यांचा निकाल त्यांच्या हातात, म्हणजे चिंतामणराव वैद्य म्हणा, देशमुख म्हणा, हातात परीक्षेला बसलेत ना, पहिल्या वर्गात पहिले. दुसराही एक वर्ग आहे त्याचा निकाल हातात, ट ठ ड आणि ड, त्यांना काळजीच नाही निकालाची. कोणी चुकून त्याचं नाव बघितलं, घाई घाई तसं होतं. म्हणजे परीक्षेला बसलेल्यांची जी यादी असते ती पहिल्यांदा देतात आणि जे पास झालेले असते त्यांचे नंबर देतात. एखादा बावळट घाई जर असला तर जी नावं दिलेली असतात ना त्याच्याच कडे बघून तार करतो. अशी स्थिती जर झाली आणि तार जर आली तर तो म्हणतो अशक्य आहे, मी पेपरच लिहिला नव्हता तर पास होईन कसा? <laughs> लिहिला असला तरचा प्रश्न आहे हा. पण जो एक मधला वर्ग आहे मधला वर्ग की अभ्यास तर करतात पण परीक्षकांचा आणि यांचा मतभेद, असा एक वर्ग आहे की यांना वाटतं पास होणार आणि परीक्षाला वाटतं नापास करावा. असा जो वर्ग आहे त्याची काळजी करणारा एक वर्ग. हा का नापास होतो? जो अभ्यासच करीत नाही तो नापास होतो, ठीक आहे. अभ्यास करून बुद्धिमान पहिल्या वर्गात उत्तीर्ण होतोय, ठीक आहे. हा अभ्यास तर करतो आणि मग नापास का व्हावा, अशी जशी काळजी तशी माणसंच आहे. बुद्धी आहे यांना, विचार करतात हे, मग असे का वागतात? जर यांना बुद्धी आहे मग हे माणसाशी का वागतात? तुकाराम महाराजांनी असा विचार केला आणि त्यांनी असा निष्कर्ष काढला की हे असं वागतात त्याचं कारण यांना जी वस्तू प्राप्त झाली त्याची किंमत त्या ठिकाणी येऊन काय करावं हे माहिती नाही. गेले पंढरपूरला, एखाद्याला विचारा काय गेला होता पंढरपूरला? गेला होता. मग काय बघितलं देवळात? ते म्हणा त्या देवळाच्या दर्शनाच्या भानगडीत पडलोच नाही म्हणाले. मग काय म्हणा, घोड्याचा बाजार चांगला होता. वा, पंढरपूरला गेले आणि घोड्याचा बाजार बघून आली. तसा मनुष्य जन्माला आले आणि मनुष्य जन्माचं जे मुख्य कर्तव्य आहे ते करताना न करताना निघून गेले. तुकाराम महाराजांनी विचारलं, विचार केला. मी ज्याला मगाशी एक मूल तत्व म्हटली ती बेसिक व्हॅल्यू. तसं या जीवनामध्ये माणसं जी अशी वागतात त्यांना जी मूळ शाश्वत मूल्य आहे त्याचं अज्ञान आहे, त्यांना स्वरूप कळत. स्वरूप न कळल्यामुळं मनुष्य जी वस्तू उत्तम असली तरी त्याचा कसा दुरुपयोग करतो. एवढ्या करता म्हणून आपल्याला जाता जाता एक गोष्ट सांगतो. एक राजेसाहेब होते. आता काय आपल्याला कल्पनाच करावी लागेल, आपल्याला आता राजा पत्त्यातल्याशिवाय नाही मिळणार. जुना राजा, शोक, शिकारीचा शोक त्यांना. तेव्हा सामान्यतः शिकार म्हटली म्हणजे आणि जे शिपाई वगैरे प्यादी असतात ना ते रान उठवतात. मला वाटतं रान उठवणं समजेल आपल्याला. जे जनावर आणि ज्याचं शिकार करायचे असते त्याला समोर असा आणावा लागतो, तो झुडपात असलं तर कसे होणार, त्याला रान उठवणं म्हणतात. तेव्हा शिपायाने रान उठवायचं, श्रीमंतांनी माचावर बसायचं आणि तो समोरून चालला म्हणजे गोळी झाडायची. झाली श्रीमंतांची शिकार, म्हणजे त्यांनी केलेली. तेव्हा श्रीमंतांच्या शिकारीचा एवढाच भाग. एक दिवशी राजेसाहेबांच्या मनात आलं की आपणच रान उठवू. ती मंडळी म्हणू लागली, राजेसाहेब जेनो काम तेनो थाय, बीजा करे सो गोता खाय. तुमचं काम नाहीये पण हुजूरची मर्जी, त्यांना आम्ही आज येणार. बरं आहे. हुजूर सगळे सैनिक हे रान उठवण्याकरता म्हणून डोंगरा डोंगरातून खिंडीतून हिंडत होते. थोडक्यात सांगायचं आपल्याला, सैनिकाचे यांची झाली ताटाटूट. आणि दोन तीन दिवस पर्यंत राजे साहेबांना चिटपाखरू खायला मिळालं नाही. तोंडात काही गेलं नाही त्यांच्या, पाणी मिळणे कुठेतरी भेटलं.
चौथा दिवस उजाडला आणि एका डोंगराच्या पायथ्याशी एका धनगराची झोपडी त्यांना दिसली. मनुष्याला मनुष्य भेटला असताना काय आनंद होतोय मुंबईत नाही कळणार. <laughs> तिथे वाटत असत की आई आई आता इथून हला नको असा मुंबईच्या ठिकाणी हे वाटणार नाही. मनुष्याला आपली भाषा बोलणारा असा भेटला म्हणजे काय आनंद होतो. हे परकीय भाषा बोलणारी जी आहेत ना तिथे गेलात म्हणजे खरी. त्यांना तीन दिवस पर्यंत माणूस कोणी भेटलं नाही. धनगराची झोपडी भेटल्याबरोबर आनंद झाला. गेले तिथे राजेसाहेब आणि म्हणले, ए वा, मला काही खायला देवा. त्यांनी बघितलं की शालजोडी बिलजोडी सारखं काही म्हणतात दिसणार वेगळं दिसतं ते, ते काही वेगळाच दिसतला मनुष्य आहे. त्यांनी सांगितलं काही बाबा माझं खायला नाही. त्यांनी सांगितलं काही नाही, जे असेल ते दे. आपल्या मराठीत म्हण आहे की भुकेला कोंडा आणि झोपेला धोंडा. काही काय असे ना ते काय व्याया जावाचं जेवण नव्हे की थरावर थर थरावर थर चालली इथून गच्ची असा भाग नव्हे, भूक लागलेली. त्यांच्या तो म्हणला मग भाकरी आहे दोन दिवसाची शिडीन कांदा आहे बघा चालेल. अन्नम ब्रह्मे दिव्यजा अन्नादेव खल्विमानि भूतानि जायन्ते अन्नेन जातानि जीवंती. म्हणून आमच्या शास्त्रामध्ये अन्नदानाला फार महत्व आहे. ज्ञानदान त्याच्या खालोखाल महत्वाचं अन्नदानच आहे. असं सांगायचं माझा हेतू असा, ती भाकरी बिकरी कांदा खाल्ला, प्रसन्न झाली त्यांचे मुद्रा राजेसाहेबांचे. त्यांच्याला माझं द्यायला काही नाही, ती शालजोडी आहे राजेसाहेबांच्या अंगावरची शालजोडी. त्याला काय दीड दोन हजार रुपये किमतीची त्यांनी त्याला दिली आणि सांगितलं घे आणि ये आमच्या गावाला आला तर आणखीन काय देऊ तुला. त्याचं घोंगडं फाटत आलं होतं. तो म्हणला काय चांगलं घोंगडं मिळालं म्हणला आहे ते. ही दीड हजार रुपयाची शालजोडी ज्यांना परीक्षेला बसून शालजोडी मिळवायची असते असा जरूर जो वर्ग आहे जुना. विवरण वाचस्पती वेदांत भाष्यदाणी वार्ती शास्त्री पंडित लोक, त्यापैकी जर एखाद्याला मिळाली असती तर कधी सभा आहे काय आहे मग खांद्यावर टाकून चालली. अशा रीतीनं त्याने त्याचा उपयोग केला असता. ती मिळाली त्याला की ज्याला त्याची किंमतच ठेवली. मग बकरी राखण्याकरता शेळ्या मेंढ्या राखण्याच्या करता तो जायचा दीड हजार रुपयाची शालजोडी. तिथे गेल्यानंतर झाडाखाली बसायला जागा तयार करायची, झाडणी काय दीड हजार रुपयाची शालजोडी. कांदा कुटायचा दीड हजार रुपयाची शालजोडी. एखादं लहानसं बच्च कोकरू असलं न्यायला मुतलं तरी चालेल त्यात दीड हजार रुपयाची शालजोडी. त्याला कळतं काय बघ कोकराला की ही दीड हजार रुपयाची शालजोडी आहे म्हणून. सांगायचा माझा हेतू असा आहे, शालजोडीची किंमत न कळल्यामुळे शालजोडीचा उपयोग तो धनगर हवा तसा करत होता. त्या शालजोडीची मी किंमत आपल्याला दीड हजार रुपये तरी सांगितली. ही जी आपल्याला नरशरीरूपी शालजोडी मिळाली आहे ना, ह्याची कोण किंमत करणार. नरदेह दुर्लभू नर देह दुर्लभू जाणारे तुम्ही, शत वर्षाची गणना रे तुम्ही, मध्ये दुःख यातना रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, तुम्ही आठवा मधुसूदना. ज्यांचा हा अभंग आहे त्यांची एक मोठी उत्कृष्ट अशी होई. नरदेहीचे आयुष्य क्षण देता न मिळे कोटी सुवर्ण. आपण लक्षात ठेवा, शास्त्री पंडित हे जे कार्य करू शकत नाहीत ते कार्य साधू संत महात्मे. लोकांना साधू संतांची खरोखरीची कल्पना नाही. शास्त्री पंडित यांचा काही विशिष्ट प्रकारचाच उपयोग आहे, पण साधू संत महात्मे हे शेवटच्या थरापर्यंत जाऊ शकतात. त्यांना समजेल त्या भाषेत बोलतात आणि मोठी उच्च अशा तऱ्हेची तत्व जी आहे ती सोपी त्यांना कळेल असं मानतात. केवढं मोठं नाथ महाराजांचं वाङ्मय आहे, फार मोठं वाङ्मय आहे. ते नाथ म्हणूनच लिहू शकले किंवा दासोपंताची जे काही आहेत ना एवढंच, बाकीच्यांचं एक काय पॅराग्राफ काय ज्याला म्हणतात बरं का, असं एक लिहायचं असलं तर छप्पन ठिकाणी खोडावं लागतं आणि सांगावं लागतं दोन दिवसांनी या, म्हणजे आता अक्कल नाही. दुसरं आहे का त्याच्यात? दोन दिवसांनी या म्हणजे काय, मला आता लिहिता येत नाही. नाथ महाराज फार नरदेहीचे आयुष्य क्षण देता न मिळे कोटी सुवर्ण. ते म्हणतात आपल्याला आयुष्य मिळालं ना, आपल्याला त्याची कल्पना नाही आपण काय किंमत दिली आहे, हा त्याची काय किंमत आहे याची कल्पना नसल्यामुळे आपण असे वागतो. पण आपण जरा अंतर्मुख होऊन बघितलं तर आपल्याला आढळून येईल याचा एक क्षण म्हणजे नव्वद वर्ष, ऐंशी वर्ष, शंभर वर्ष सोडून द्या, नरदेहीचे आयुष्य क्षण देता न मिळे कोटी कोटी सुवर्ण देता न मिळे. आपल्याला आत्ता नाही कल्पना यायची. कॉफी, चहा, दूध, फराळ, जेवण, दुपारची झोप, आता झोपत नाही असं मी समजतो. तेव्हा अशा स्थितीमध्ये कीर्तन ऐकत असताना माझी जी ओवी आहे त्या ओवीची आपल्याला कल्पना येणार नाही. काही गोष्टीची कल्पना येण्याकरता तो काळ लागत असतो. नाथांची एक ओवी आहे बरं का. नाथ महाराज म्हणतात की स्त्री हाती धरता देख थोर प्रपंचाचे दुःख, गृह बाहिरे आवश्यक. घर लागतं प्रपंच करायचा ना, मग घर लागतं. मी नाथांचं वाचून म्हटलं मूर्ख मी, की काय नाथ लिहितात घर घर म्हणजे काही पंचायती आहे, कितीतरी घर पडले की ज्याच्या दिवा लावाला नाही.
पण घराची काय किंमत आहे हे लढाईत विचारा. पण लढाई झाल्यानंतरच्या काळामध्ये मुंबईला विचारा, असं झालं असं म्हणतात की एका ग्रस्तानी आपल्या जावई ज्याला करायचा त्याला सांगितलं, हो हो लग्न करा, मी तुम्हाला चार महिन्यात घर बघून देईन. जरा जुन्या काळातली गोष्ट आहे, आणि लढाईची सुद्धा पूर्वीची, एकपत्नीत्वाचा कायदा होण्याच्या पूर्वीची अशी ही गोष्ट आहे माझी. तेव्हा चार महिने झाले, सहा महिने झाले, जसं लग्न सुद्धा दुसऱ्याच्या ताब्यातली गोष्ट आहे थोडीशी, आठवणे तयार असून काम भागत नाही, तर दुसऱ्याही बाजूची तयारी लागते. तसं घर हवं म्हटलं म्हणून कुठं मिळतंय आपल्याला. पुष्कळ त्यांनी प्रयत्न केला, नाही मिळालं. शेवटी जावयाने नोटीस दिली, तुम्ही लग्नाच्या पूर्वी मला कबूल केलं होतं की लग्न झाल्यानंतर चार महिन्याच्या आत मी तुम्हाला घर देईन. आठ महिने झाले, आता पुन्हा लग्नाचा मोसम आलेला आहे. मला मुली सांगून यायला लागलेली आहे. आणि एक ग्रस्त मला असा भेटतो की मी कन्यादानाबरोबरच गृहदान करतोय, तेव्हा तुम्ही घर तरी पाहून द्या, नाही तर मी दुसरं लग्न करणार आहे. विठ्ठल विठ्ठल. घराची किंमत काय हे कळायला जसा काळ लागतो तसं आपल्या आयुष्यातल्या क्षणाला काय महत्व आहे हे कळायला तो काळ यावा लागतो. एरवी आपल्याला कळतच नाही काय करायचंय. रोज रविवार असला तरी काय उपयोग आहे त्याचा. हा केव्हा येईल सांगू? कवा येईल अंत, तो येईल न प्रयाणाते वेळी राहाजी राई रांडा पो सकल रांडा पोरे सकल ना तो करावा. मी सांगण्याला अधिकारी नव्हे, कारण मी धंदा काहीच करत नाही, पण बघतो, ऐकतो वगैरे ऐकतो त्याच्यावरून निदान त्याला पैसे द्यावेत की याच्याकडनं मुद्दल तरी परत येईल. व्याज नाही आलं तर नाही आलं, पण निदान मुद्दल तरी परत येईल, काही विचारता येईल बाबा. तसं मनुष्यानं असं करावं, असं वागावं की अश्विन वद्य अमावास्या ज्या वेळेला येईल, म्हणजे पंचांगातली नव्हे, आपल्या आयुष्याची, त्यावेळेला ज्याला विचारता येईल त्यांच्याशी व्यवहार करावा. आपला व्यवहार असा चाललाय महाराज. एक गोष्ट सांगतो आणि आपल्या ह्या अभंगाच्याकडे मी वळून, आपण भिवू नका, मला माहिती आहे अल्पारंभ क्षेम करा. हा उत्सवाचा पहिला दिवस आहे, तेव्हा मीच लांबवलं तर उद्या लोक म्हणतील नवाला ना साडे नवालाच चला.
<laughs> जा कशाला, आपण त्याच्या पुढे लांबतच जात आहे, यांचं उशिरा गेलेलं बरं, तसं म्हणच नाही. आपल्याला साढून तिथले कार्यक्रम वेळ जी लिहिली त्या वेळेलाच होती आणि त्या वेळेलाच आटपतील असं मला आपल्याला सांगायचं आहे. तेव्हा दृष्टांत आपल्याला सांगायचा आणि पुढचा भाग सांगायचा. एक राजेसाहेब होते. गोष्टीतला राजा आणि जावई हा मूर्खच असतो असं धरूनच चाला तुम्ही. गोष्टीतला आहे ना मूर्ख, हे विनोदानं सांगत असतो. गोष्टी काय ब्रह्मचारी नाही का गेले असं काही नाही, पण करणाऱ्यांचा अनुभवच असावा. विठ्ठल. तेव्हा राजा मूर्ख, त्याच्याकडे एक आळा होता घोडे विकणारा. त्यांनी चार घोडे घेतली आणि प्रत्येक घोड्याचे वीस वीस हजार रुपये किंमत दिली. ठीक आहे, राजेसाहेब आहेत, पैसे आहेत, घोडे आहेत, पण त्यांनी आणखीन काय केलं की ऐंशी हजार आणखीन दिले आणि सांगितलं आणखीन चार घोडे घेऊन या. राजेसाहेब घोडे पाहून इतके खुश झाले होते की ज्याला ऐंशी हजार रुपये दिले त्याचं नाव विचारलं नाही, त्याचं गाव विचारलं नाही, काही एक नाही. अर्थात श्रीमंतांच्या इथली बातमी काही बाहेर फुटल्याशिवाय राहते. झालं तिथे गावात सगळीकडे झालं की राजेसाहेबांनी आणि ऐंशी हजार रुपये दिले, पण त्याला दिले त्याचं गाव नाव काही एक विचारलं नाही. सुयोग असा की राजेसाहेबांच्या मनात आलं की आपल्या राजधानीमधली काय सेन्सस काय म्हणतात बरं का, म्हणजे किती लोकसंख्या आहे काय आहे वगैरे तर बघावं. पण राजा तो राजा, त्याच्या मनात असाला की आपल्या गावात शहाणे किती आहेत आणि मूर्ख किती आहेत हे निवडावे. आलं राजेसाहेबांच्या मनात आला काय, त्यांनी बिरबलला बोलावलं म्हणून सांगितलं, हे बघा तुम्ही आपल्या गावामध्ये आणि शहाणे आणि मूर्ख किती आहेत त्यांच्या दोन याद्या करा. राजाचा बिरबलचा विनोद करण्या इतका हक्क संबंध. त्यांनी दोन याद्या केल्या. मला याद्या सगळ्या वाचायला वेळ नाही, यामुळं मी त्या आपल्या समोर वाचित नाही. शहाण्याची तर सोडूनच देतो का, पण आहोतच ते, त्याचं काही जास्त सांगण्याचं कारणच नाही. तेव्हा मूर्खाच्या संबंधानं आणि थोडंसं सांगायचं आहे मला. तेव्हा मूर्खाच्या यादीमध्ये हुजूरचंच नाव पाहिलं, दुसरे रिकामी जागा, आणखीन काही नावं, गाव आहे तिथे माणसं असायची जशी. तेव्हा पहिलं नाव हुजूरचं. त्यांनी जी श्रीमंतांच्या समोर यादी केली ती पहिली मूर्खाचीच. त्याने आपलंच नाव बघितलं. तर काय माझं नाव वाटलं, हो आपण मूर्खांची यादी करायला सांगितलेलं, मग मी काय मूर्ख आहे का? ती काही मला ठाऊकी नाही, पण तुमचं नाव घालावं असं वाटलं एवढं म्हणजे काय? तर म्हणलं मी असं ऐकलंय की आपल्याकडे एक दहा पंधरा दिवसापूर्वी आणि घोडे विकण्याकरता म्हणून मनुष्य आला होता आणि त्याला आपण ऐंशी हजार रुपये देऊन चार घोडे बरं घेतले. म्हणला किंमत आहे घोड्याची, मी कमीच दिली. ते म्हणला बरोबरच आहे, पण म्हणला मी असं ऐकलंय की आणखीनही आपण ऐंशी हजार देऊन आणि त्याला चार घोडे आणणार असेल तर म्हणला पाहिजेच होते मला ते सगळं खरं, पण मी आणखीन असं ऐकलंय की ज्याला आपण हे ऐंशी हजार रुपये दिले त्याचं नाव सुद्धा आपल्याला माहित नाही. हो मला नाही, गाव तेही माहित नाही, पण मला करायचं काय ते? तर म्हणलं करायचं काय म्हणजे, म्हणलं माझ्या मनात एक लहानसा प्रश्न असा आलाय की तो घोडे घेऊन परत आलाच नाही तर?
असं कसं होईल? तो येईल. मग म्हणलं तुमचं खोटी नाही त्याचं झाली. विठ्ठल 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 विठ्ठल. दिधले मागुते येईल, ज्ञानोबाची गोई, दिधले मागुते येईल. अरे बाबा, आपण ज्याला पैसा देतो तो पुन्हा येऊन आपल्याला त्याला विचारता येईल असं तरी पाहिजे निदान. तशी माणसं या शरीराला आली, पण या शरीराचा असा उपयोग करू लागले की अश्विन वद्य अमावास्या म्हणजे उघड सांगायचं मरण, ज्या वेळा येईल त्यावेळेला कोणाला विचारणार आहात हिशोब, असं दिसल्यामुळं तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये आणि दोन गोष्टी सांगितल्या. हे मनुष्य शरीर आहे, त्याची काय किंमत आहे. इहलोकीचा हा देह देव इच्छिता बाये, इहलोकीचा हा देह देव इच्छिता बाये, देव इच्छिता बाये. तुकोबाराय म्हणजे प्रत्येक शब्द तोलून घालणार. मी आपल्याला ती गोष्ट वगैरे सांगत नाही, आपल्यापैकी पुष्कळाने ऐकलं असेल. कोणी घेतली मोती दैशी. तसं या अभंगाच्या प्रथम कडव्यामध्ये सांगतं इहलोकीचा हा देह, हा जो लोक आहे ना, ज्याला मृत्यूलोक म्हणून म्हणतात, याच्यामध्ये अनेक प्रकारचे जन्म आहे, पण हा देह जी प्रसिद्ध खानावळ असते तिला पाठी लागत नाही. असं बघा, आपण जे प्रसिद्ध गोष्टी असताना त्याला काय करायचंय, राष्ट्राध्यक्षांना पत्ता काय करायचा? एकाने विचारला आपला पत्ता, त्यांनी सांगितलं दिल्ली. हा, पण कोणत्या आळीत राहता, घर नंबर काय आपला, पहिल्या मजल्यावर का दुसऱ्या मजल्यावर? अरे कोणाला विचारतोस काय ते काय, तसंच आहे. इहलोकीचा हा देह देव इच्छिता बाये, लोकीचा हा देह, हा मनुष्य देह. काय मौज आहे मोठी. मी असे शब्द वापरले किंमत सांगतात. हाही विचार मला आपल्याला जास्त सांगायचा नाही, एक नुसते एकच भाग सांगून सांगायचा. काही वस्तू या जगतामध्ये अशा आहेत की त्याची किंमत रुपयाने पैत होत. माणसाची विद्या आहे, काय किंमत कराल आपण रुपयाने पैमध्ये, होणारच नाही. माणसाचा आचार आहे, काय किंमत कराल आपण, खरं बोलणारा काय किंमत करता.
तपी आहे, नाही किंमत करता येणार. पतिव्रता आहे, काय किंमत करता येणार नाही. किमतीच्या पलीकडच्या गोष्टी. तसं नरदेहीचे आयुष्य क्षण देता न मिळे. हे काय घर आहे की ज्याची बारा रुपये चौदाने किंमत करायची आहे? असं ज्या वेळेला पैशाने किंमत करता येत नाही त्यावेळेला एक किंमत सांगण्याचा प्रकार आहे. तेवढा दृष्टांत सांगतो आपल्याला. कल्पना करा, असं गाव आहे, असं गाव म्हणण्याचं आपलं खेडं गाव असं आहे. तिथे आणि एक वारकरी असे आहेत की आथपासून इथेपर्यंत गाथा म्हणणारे. जसं ब्राह्मणांना काही म्हणा त्यांनी वेद जगवला, तसं तुकाराम वा जिवंत ठेवला. Burn Milton I shall reproduce असं जसं तो मेकॉले म्हणे, तसं दुर्दैवानं आणि गाथा मिळेल असा झाला तरी सबंध गाथा म्हणणारी माणसं. मी सांगायचं कारण असं, असा ज्यांचा विद्वत्ता आहे, पाठ आहे, चांगला आहे. असा एक वारकरी बुवा एका गावामध्ये गेला. आता कोण यांना विचारणार? तो काही इन्कम टॅक्स ऑफिसरचा मनुष्य आहे. हा मग असं तो गोष्ट, या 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 या, कोण विचारतो, या या. हा आपला गेला तिथे आणि सांगू लागला की मी असा फिरस्ता आहे, असं आहे, तर नाही पुष्कळ पोळ आहे, हला कोण देतो, कोण देतो, मेला विचारा. पण सुदैव असं होतं ते त्या गावचा जो मुलकी अधिकारी होता, काय त्याला मामलेदार म्हणा, रावसाहेब म्हणा असं म्हणतात, त्यांचे काही ठराविक शब्द आहेत, रावसाहेब, भाऊसाहेब. तुम्हाला दौंडकडचा शब्द सांगू का? बरं का, एकदा मी प्रवचनाला त्या रेल्वे कंपनीचं ऑफिस आहे त्या स्टेशनच्या समोर, आता जाऊन मोठं झालं, तेव्हा प्रवचन असं नऊचं वाजवायला ठरलेलं, साडेनऊ झाले, पावणे दहा झाले, ठीक आहे, अजून सुरू म्हटलं केव्हा सुरू करायचं, थांबा म्हणले, एकसष्ट राव यायचे. मी म्हटलं माणसं ते दिसत बत्तीस आणि एकसष्ट राव कुठे यायची आणखी एवढीशी खोली. मी म्हटलं एकसष्ट राव म्हणजे का? म्हणजे एक्स्ट्रा असिस्टंट. बरोबर आहे, म्हणजे त्यांचे ते पारिभाषिक शब्द आहेत हे, तुम्हाला आम्हाला समजणारे नाही ते. रावसाहेब गावातले तज्ज्ञ होते. अधिकारी हा आताचा काळ वेगळा आहे, पण अधिकारी हा विद्वान असावा, अधिकारी हा आचार संपन्न असावा. आपण वाचा रामायण, महाभारत वाचा, म्हणजे कोणाच्या हातात सत्ता द्यावी हे कळेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. निदान आपल्या समोर आलेला कागद आहे हा कोणत्या रीतीनं धरला असताना वाचता येईल एवढं तरी कळावं. आणि वाचता येणं म्हणतच नाही मी, इतका वेडावी नव्हे की लिहिलेलं जे आहे ते वाचता यावं इतकं म्हणण्या इतका मी वेडा नव्हे, मी डेमोक्रेसी जन्म घालवतोय असा मनुष्य आहे, तेव्हा हे मला माहिती आहे. पण निदान वाचायचा जर असला तर तो कसा धरावा एवढं जरी कळलं तरी पुरवलं. मी आपल्याला सत्य कसा सांगतो, मी जे सांगतोय ते काल्पनिक नव्हे. मी जे मगाशी म्हातारेबाची गोष्ट सांगितली त्यात नव्हे, सत्य कथा आहे. एक पी डब्ल्यू डीचे ऑफिसर होते बरं का, त्यांनी त्याला काय ॲबस्ट्रॅक्ट काय म्हणतात, खडीची मापं वगैरे, हां, असा एक ॲबस्ट्रॅक्ट तयार केला. आणि होते कोणीतरी एक सभासद कोणत्या तरी याचे वगैरे असे, त्यांच्याकडे तो सही करता झाला. त्याला स्वतःला जरा वेळ नव्हती, म्हणून त्यांनी काय केलं, असं लिहिलं आणि खाली अशी काढली चिन्ह आणि असा दांडा मारला. त्यांनी असं चुकून समजलं की यानाच्या हे कळेल की कुठे सही करायची, हे कळेल असे त्यांनी स्वाभाविकरित्या तर म्युन्सिपाल्टी निवडून आलेले आहेत तर एवढं कसं कळणार नाही, असं तो कसं समजू शकेल. तेव्हा असं समज आला आणि आपल्या गड्याच्या बरोबर त्यांनी सही करता कागद धाडला. त्यांनी सही केली पण उलटा धरूनच. विठ्ठल विठ्ठल अडचण आहे महाराज, नसती सही केली तरी चाललं असतं का, सही केली त्या अर्थी यांच्या समोर कागद गेलाय, समजलं म्हणावं तर असं आहे. आता निष्कर्ष न काढणंच चांगलं, याच्यावरून काय निष्कर्ष काढायचा हा न काढणंच चांगलं. अधिकारी हा विद्वान असावा, ज्ञाता असावा, आचार संपन्न असावा, जे काम त्याच्याकडे त्यातला तज्ञ असावा, असं मला आपल्याला सांगायचं. चांगले होते रावसाहेब, त्यांच्यातलं काय अभंग आहे म्हणा संत पर पाहू म्हटले हो म्हणजे राहा माहिती. आणि राहून त्याला पुढे काही जायचं होतं, एवढ्याकरता यादी केली. त्यामध्ये ज्यांनी त्यांना अर्धचंद्र दिला होता गावातले नगरशेठ, त्यांचंच नाव आपल्या नावावर पंचवीस रुपये आणि दुसरे जे होते नगरशेठ त्यांच्या नावावर वीस रुपये, अशी ती यादी सुटत असते. असं आहे इति गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तम. त्याच्यावरती काय असेल तो वेगवेगळा प्रत्येकाचा अनुभव आहे. आमच्याकडे पंधरा, तुमच्याकडे दहा. मग रावसाहेबांचा कारकून तोच वारकरी बुवा असे सगळे आले. ते आल्या या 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 या, मगच स्वागत वेगळं, शहाण्या मनुष्याला कळतं की कोणाचं स्वागत चाललंय. तेव्हा तो बिचारा दीन झालेला मनुष्य तो काय करणार, त्यांनी काढून दिले. वा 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 रावसाहेब फारच चांगले ग्रस्त आहेत आपल्या गावामध्ये म्हणून कळतंय वगैरे. असं जे झालं तर पहिल्या वेळेला जो मनुष्य होता तो दुसऱ्या वेळेलाही होता आलं. यामुळं ती मंडळी गेल्यानंतर काय हो, मागच्या खेपेला आला होता त्या वेळेला तुम्ही त्याला जवळजवळ अर्धचंद्र दिलात, आत्ता त्याला काढून पंधरा रुपये दिलेत, हे काय आहे? त्यांनी सांगितलं आम्हाला काय किंमत कळते, रावसाहेबांनी याला पंचवीस रुपये, मला कळत नाही, पण याची योग्यता काय आहे हे त्याला कळतं, आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तसं तुमच्या आमच्यापेक्षा श्रेष्ठ जे देव ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. तुकाराम बुवा या अभंगाच्या प्रथम कडव्यात सांगतात की अरे हा मनुष्य देह आहे, याची आम्हाला किंमत कळत नाही, पण इतका मोठा आहे की देव इच्छी देव इच्छी दासी बाहेर, देव इच्छी दिवाये. हो, देव काय इच्छा करतात असं इथं काय आहे? स्वर्गात गेलेले जे देव, त्या देवाने इथल्या या मनुष्य शरीराची फाटक्या का इच्छा करावी? मी आपल्याला वेळ जसा राहील तसं पुढे सांगणार. पण तुकाराम मला सुचवतात की आपण आपल्याला प्राप्त झालेला जो नरदेह त्याचा सदुपयोग केला. धन्य आम्ही धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो.